I love Nagar अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 17 जुलै, Ahmednagarमधील ठळक घडामोडी. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी Nagar जिल्ह्यातील 260 दिंड्या पंढरपुरात दाखल, चंद्रभागेतिरी भाविकांचा महापूर. नगरमधील महारक्तदान शिबिराची दखल देश पातळीवर घेतली जाईल, आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. नगरमध्ये नरेंद्रजी फिरोदिया अखिल भारतीय खुली बुद्धिबळ स्पर्धा, देशभरातील खेळाडूंचा राहणार सहभाग. आता शिळ्या कढीला ऊत आणणं चुकीचं, खासदार Nilesh Lanke यांचा अजित पवारांना टोला. मोहरम सणानिमित्त Nagar शहरात आज दुपारी निघणार सवारी विसर्जन मिरवणूक, शहरातील काही रस्त्यांवर राहणार नो व्हेकल झोन. शेतकऱ्यांना दिलासा, 1 रुपयात पीक विमा भरण्यासाठी 31 जुलैपर्यंत मुदतवाढ. गेल्या वर्षभरात 17 लाख जणांनी घेतला शिवभोजन थाळीचा आस्वाद, जिल्हाभरात 39 केंद्र कार्यरत. कर्जत महसूल मंडळात 100 मिलीमीटर पावसाची नोंद, खरीपाच्या पिकांना मिळाले जीवदान. शिष्यवृत्ती परीक्षेत पारनेर तालुक्यातील धर्मनाथ विद्यालयाची नेत्रदीपक कामगिरी, विद्यालयातील शौर्य खोसे राज्यात 9वा. नेवासे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार स्थानबद्ध, नाशिक मध्यवर्ती कारागृहात रवानगी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.